नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव TV10. आज पुन्हा एकदा मी पुण्यातील ट्रॅफिक समस्या जी आहे, जी आपल्याला गाडी चालवताना असा त्रास होतो किंवा parking चा त्रास होतो, ह्या विषयावरच आजचा हा सगळा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आणि मी दोन रस्ते परत घेतलेले आहे. एक जंगली महाराज रोड हा तुम्हाला दिसतोच आहे इथे, आणि दुसरा आहे FC road. ह्या दोन रस्त्यावरनं मी घरी जाता जाता जे अनुभवलं ते तुम्हाला इकडे दाखवत आहे. पुन्हा एकदा आपल्या जंगली महाराज रोडवर जे संभाजी पार्कच्या समोर शिवसागर म्हणून जे हॉटेल आहे तिकडचाच हा प्रश्न आहे. तिकडनंच मी जात असताना मला जे ट्रॅफिकची गाडी माझ्या समोरच होती आणि मग मी तिथंच फिरून कॅमेरा बघितला की तुम्हाला दिसेल फुटपाथवर गाड्या पार्क केलेल्या दिसत आहेत आणि हे आम्हाला दिसतंय, तर परत ह्या गाड्या मात्र ते बघून तिथनं तसेच पुढे जात आहेत. तर हे जे कर्मचारी आहेत ते कारवाई कसे करतात हे बघण्यासाठी मी त्यांच्या मागोमाग गेलो असता हाँगकाँग लेनच्या बरोबर बाहेर संभाजी पुतळा जिकडे आहे तर त्या ठिकाणीच हे एका ठिकाणी थांबले आणि तिथल्या काही गाड्या ते उचलत होते. आता पोलीससुद्धा मेन बाहेर आलेले आहेत. आर मॉल किंवा KFC इकडच्या ठिकाणी काही गाड्या जे आहेत, टू व्हीलर जे आहेत ते फोर व्हीलरच्या parking च्या जागी लावलेले तुम्हाला इथं दिसत आहेत आणि इथे मात्र ते काढण्याचं काम चालू आहे. हे जे ट्रॅफिकच्या जे उचलणारे गाड्या असतात त्यांच्याबरोबर ही जी लोकं असतात, आता मला ते ओळखतात म्हणून हात करतात बघा, तर ते फार वाईट पद्धतीनं गाड्या त्या उचलत असतात आणि पटपट उचलणं करत असतात. त्याचवेळी मित्रांनो तुम्हाला मी तर मुद्दाम सांगतोय की इकडे एक नागरिक त्या पोलिसाकडे सुद्धा गेलेला तुम्हाला दिसेल आणि तो तक्रार करतोय. तो त्यानं सुद्धा शूटिंग घ्यायला सुरुवात केली आणि त्याचं म्हणणं असं होतं की ही जी ट्रॅफिकची गाडी येते त्यांनी अगोदर अनाऊन्समेंट करायला पाहिजे की ज्यांनी ज्यांनी चुकीचं काही गोष्टी केल्या, रॉंग parking केलं आहे, त्यांनी पटापट आपल्या गाड्या तिथनं हलवाव्यात किंवा तिथं उभ्या करू नयेत. आणि त्यामुळे बघा ते आता ही गाडी उभी राहिल्यामुळे सुद्धा ट्रॅफिक जाम झालेला आहे. हीच ती व्यक्ती, मी त्याला विचारल्यानंतर तो म्हटला मी सुद्धा पत्रकार आहे असं तो म्हणत होता, पण तो मुद्दा नाही आहे. हे शूटिंग जर चुकीचं काही चाललं असेल तर सामान्य नागरिक सुद्धा करू शकतात आणि करावं असं माझं म्हणणं आहे. आता तिथं Police सुद्धा त्यांना मी बोलवलं होतं, त्याचवेळी ते सांगत होते की मी ट्रॅफिकचं अरेंजमेंट हे करतोय. त्यांना तो माणूसही म्हणत होता की तुमचं काम आहे जे काय रॉंग parking झालं त्या गाड्या घेऊन जाणं, तुमचं ट्रॅफिक आता मॅनेज करणं हे तुमचं काम नाही आहे. पण एनिवे तो माझ्याकडे मुद्दाम येत नव्हता, कारण का त्याला माहीत होतं की मी चुकीच्या पद्धतीचं सरळ त्या लोकांना सांगतो. हे बघा इथे R Deccan mall, R Deccan mall म्हणून हा मोठा मॉल आहे. नितेश राणे यांचा हा मॉल आहे त्यांच्या मालकीचा.
त्याचा विषय परत आपण वेगळा आहे, तो आपण वेगळ्या वेळी सांगूया. आता इथे या गाड्या उचलताना तुम्हाला दिसतंय की दोन ज्या महिला आहेत, दोन ज्या मुली आहेत, कॉलेजच्या मुली दिसत आहेत, तर त्यांना तो जावा म्हणतोय, काही हरकत नाही. पण माझा त्यावेळी त्यांना प्रश्न हाच होता की जर तुम्ही काही गाड्या उचलताय तर मग यांना तुम्ही का सोडताय? सगळ्यांना शिक्षा व्हायला पाहिजे किंवा सगळ्यांना सोडा. असो, कुणालाही शिक्षा व्हावी हे परत आपला उद्देश नाहीच आहे. मग या महिला ज्या होत्या त्यांना मी विचारलं की तुम्हाला कल्पना तरी आहे का की तुमच्याकडनं काय चूक झाली? तर परत आता मी हे दाखवून दिल्यानंतर तो जो कर्मचारी आहे पोलिसांकडे गेला की यांना काय करायचं, दंड करायचा नाही करायचा, पण त्यांना फारसा त्यामध्ये इंटरेस्ट दिसत नव्हता. बघा, तोपर्यंत मी त्या महिलेशी, त्या दोन्ही मुलीशी बोलत होतो आणि त्यांना मी सांगितलं की मॅडम, तुम्ही फोर व्हीलर जिथं पार्क करताय तिथं तुम्ही पार्क केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला कदाचित दंड भरावा लागेल. त्यानंतर मी असं बघितलं की त्या पोलिसांचा फारसा इंटरेस्ट नाही असं दिसल्यानंतर बघा तो पोलीससुद्धा गाडीमध्ये चढायला लागलेला आहे. मग मी फक्त थोडंसं कुठले कुठले गाड्या चढलेल्या आहेत त्याचे नंबर्स घेतले आणि या दोघी मुलींना सांगितलं ठीक आहे, त्यांनी जर तुम्हाला सोडले तर मी तुम्हाला दंड करणारा कोण आहे, परत अशी चूक करू नका. एवढं फक्त मी एक ज्येष्ठ नागरिक या नात्यानं त्यांना सांगितलं. आणि मग परत एकदा त्या गाडीचा मला पाठलाग करायचा होता. मला अगदी ते जिथं नेतात त्या स्टेशनला, Police स्टेशनला जायचं होतं. पण पुढे नंतर तिथनं वळून FC road लागतं, तर त्या FC रोडला मी गेलेलो आहे. तिथं तुम्हाला पुढची गोष्ट दिसेल की FC रोडला सुद्धा जे सिग्नल नंतर खूप गर्दी आणि मोठ्या प्रमाणात गाड्या सुटतात. आता बघा, हे आता मी आलोय FC रोडवर. तुम्हाला तिथं कलाकार कट्टा लांब दिसेल बघा, अगदी कोपऱ्या समोर अगदी. तर त्या कलाकार कट्टा सुटला की हा FC road चालू होतो. तर या FC रोडवर इथे दोन Police तुम्हाला दिसतात रस्त्याच्या दोन्ही बाजूला, आणि तुम्ही बघा की गाड्या किती मोठ्या प्रमाणात सुटतात आणि हे काही लोकांना तिथं अडवतात. आता त्या पलीकडच्या बाजूला ज्या दोन मुली दिसत आहेत त्यांना का अडवलंय मला कळालं नाही. ते चालत चालू असताना त्यांना अडवून त्यांना कुठल्या तरी शिक्षा किंवा त्यांचे काही गुन्हा असेल ते बघतायत. त्यांच्या त्यांच्या नंबरवरनं त्यांना कळतं की यांच्यावर किती गुन्हे दाखल आहेत आणि किती त्यांनी पैसे भरलेत वगैरे वगैरे. हे मुद्दा मी तुम्हाला फुटपाथची सुद्धा अवस्था दाखवतोय. इथे बघा अजून सुद्धा म्हणजे सगळे parking करूच राहतात. बघा इथे गाड्या सगळ्या पार्क केलेल्या आहेत, ह्या व्यवस्थित पार्क केलेल्या आहेत, ह्या टू व्हीलरच्याच parking आहेत. तर आता हे पोलिसांबद्दल मी सांगतो की तो आता इथं समोर जे दोन जोडपं दिसत आहेत ज्यांना इकडच्या पोलिसांना अडवलेलं आहे, त्यांनी जाताना म्हणलं की अहो तुम्ही काय तुमचा टार्गेट पूर्ण करताय फक्त.
मित्रांनो, हे एक मी सुद्धा ऐकलेली गोष्ट आहे आणि हे खरं सुद्धा आहे की पोलिसांना, प्रत्येक पोलिसांना एक टार्गेट दिलं जातं की तुम्ही काही करा पण एक 25 तरी तुमचे पावत्या तयार झाल्या पाहिजे. हे मला तरी चुकीचं वाटतंय. असो, यावर आपण नंतर बोलूया. तर ते तिकडचे दोन्ही माझ्या ओळखीचे होते, ते मला भेटले सुद्धा. त्यांच्याकडनं मी मेन जे त्यांचा डेक्कनचा आहे त्यांचा नंबर घेतला आणि त्यांना फोन करून मी त्यांना हे सांगितलं की ते शिवसागरच्या इकडे परत एकदा आपण याला आलेलो आहे. आता तुमच्या समोर दिसत की दोन वरिष्ठ Police अधिकारी आलेत. तर ते माझ्या फोन कॉल जो त्यांनी केला होता, ते दोन जे FC रोडवरचे Police होते त्यांनी मेन स्टेशनलाच फोन केला, Police स्टेशनला. तिथनं दोन हे वरिष्ठ Police अधिकारी आलेले आहेत, ते स्वतः कारमधनं आले होते आणि त्यांनी मग तिकडे येऊन काही फोटो घेतले. आता हे जे तुम्हाला दोन दिसतात त्यांना अजून कल्पना नाही की मी मागं शूटिंग घेतोय, पण मी त्यांना म्हणजे तेही मला ओळखतात आणि मी समोर येऊन मग त्यांचं घेत आहे. हे परत एकदा मी सांगतो मित्रांनो, हे नागरिक सुद्धा करू शकताय, कारण का हे म्हटलेलं आहे आपण कुठलाही सरकारी अधिकारी आहे त्याचं आपण शूटिंग घेऊ शकतो, तो शक्यतो अडवत नाही. तर मुद्दा हा आहे की इथे बघा, इथे परत महानगरपालिकेचा कचरा वगैरे आहे, हे सुद्धा मी पोहोचवणार आहे. पण मुद्दा परत हाच आहे, त्या अधिकाऱ्यांनी सुद्धा मला भेटल्यानंतर सांगितलं की साहेब आमच्याकडे माणसं कमी आहेत वगैरे वगैरे. पण परत मुद्दा हाच होतो की हे मग थांबवणार कोण आणि कसं. तर हे अधिकारी जाताना सुद्धा त्यांच्या गाडीतनं मी त्यांना हात वगैरे केला, त्यांचा धन्यवाद केले की तुम्ही साहेब स्वतः आला आहात, याबद्दल मी TV10 तर्फे आणि पुणेकर नागरिकांतर्फे तुमचे धन्यवाद करतो. अशा पद्धतीने ही घटना झालेली आहे. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत होता TV10. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.